दादा, मी आज जी बाईट देतोय ती फक्त आणि फक्त बौद्ध बांधवासाठी देतोय, मराठा बांधवासाठी देत नाही. मराठा बांधव हा तर ताकदीनं ह्या लढ्यामध्ये, ह्या 29 ऑगस्टच्या या उपोषणामध्ये, या मोर्चामध्ये उतरणारच आहे. पण मी स्वतः एक बौद्ध समाजाचा आहे. बौद्ध बांधवांना माझी एक विनंती आहे, माझं एक सांगणं आहे की बाबांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळणं म्हणजे हे त्यांच्यावर एक मोठं आलेलं संकटच आहे. अशा या संकटामध्ये, अशा या अडचणीच्या त्यांच्या काळात आपण बी त्यांचा एक भाव म्हणून खांद्याला खांदा लावून या 29 ऑगस्टच्या मोर्चामध्ये सामील होणं खूप गरजेचं आहे. उद्या भूतो ना भविष्य, कधी आपल्यावरही असं कधी संकट आलं किंवा आपल्यावरही अशी कुठली अडचण आली तर मराठा बांधवही आपल्याला खांद्याला खांदा लावून आपल्या पाठीमागं आल्याशिवाय राहणार नाही. खास हे मी बौद्ध समाजामधल्या युवकांना मी आव्हान करतो, खास करून मुंबईमधल्या, की बाबांनो, हे जे मराठा योद्धा आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे मुंबईमध्ये धडकत आहेत, तर त्यांच्या ह्या लढ्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने तिथं सामील व्हा, त्यांना काय लागेल ती मदत करा, त्यांच्यासोबत सहभाग दाखवा, हे आपलं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, मनोजदादा जरांगेंना माझा एक प्रश्न किंवा एक सांगणं आहे, मी सांगण्याइतपत एवढा मोठा नाही दादा, एक प्रश्न आहे माझा तुम्हाला आणि अख्ख्या महाराष्ट्राने हा प्रश्न ऐकावा आणि या प्रश्नाचं उत्तर द्यावं. दादा, आपण आरक्षण मागतोय कुणाला? या महायुतीमधल्या सरकारला, या मुख्यमंत्र्याला. हे महायुतीमधल्या सरकारमधले जे आमदार आहेत त्या अर्ध्याच्या वर आमदार तुमच्यासोबत फोटो काढून, फोटो दाखवून सगळ्या समाजाला दिशाभूल करून आमदार झालेले हे आमदार आहेत ते. दादा, ह्यांची संख्या जर मायनस केली तर हे सरकार पडल्याशिवाय राहणार नाही. पण ठीक आहे, असो, आमची इच्छा होती तुम्ही इलेक्शन लढवावं, तुम्हीच मुख्यमंत्री होऊन तुम्हीच या मराठा समाजाला तुमच्या सुवर्ण अक्षरांनी आरक्षण द्यावं. ठीक आहे, आता ती वेळ निघून गेली. पण मराठा समाजाचा पण एक इतिहास आहे की त्यांना आत्तापर्यंत लढल्याशिवाय कधी काय मिळालं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा इतिहास आहे की त्यांना आत्तापर्यंत लढल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळणार नाही, तर आरक्षण तर घरात बसून कसं मिळणार? तर माझं तुमच्या सगळ्याला आव्हान आहे की तुम्ही कुणीही घरात बसू नका, आपले मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत सामील व्हा, त्यांना ताकदीने त्यांच्या लढ्यामध्ये उतरा. आणि काय महायुतीमधल्या सरकारमधले काय हरामखोर आमदार आहेत त्यांना लाजा वाटायला पाहिजे की बाबा कमसे कम आपण त्यांना मदत करायची नाही तर कमसे कम त्यांची बदनामी तर करू नका. अरे बाबा, येणाऱ्या पिढ्या, येणारा भविष्य हा खूप अवघड आहे, लक्षात घ्या. या येणाऱ्या पिढ्यासाठी तर कमसे कम या मनोजदादा जरांगेची बदनामी करू नका. तो समाजासाठी लढतोय. त्यांनी परवाच आपल्या धर्मपत्नीला एक संदेश दिला की मी वाचलो तर तुझा आणि मेलो तर समाजाचा. असा पूर्ण आपला जीव पणाला लावणारा हा संघर्ष योद्धा आहे. तर अशा संघर्ष योद्ध्यासोबत आपण सगळेजण राहू, उतरू आणि त्यांच्यासोबत ताकदीनं या लढ्यामध्ये सामील होऊ.
तुम्ही म्हणताय की महायुती सरकारमधले काही आमदार जे आहेत, मनोज जरांगे यांच्यासोबत जे आहेत फोटो काढून जे आहे आमदार झालेले आहेत समाजाच्या दिशेने. कोण कोण आहे जरा नाव सांगा.
मी त्यांची नावं जर सांगायला गेलो तर साहेब मी काय सांगितलं, निम्म्याच्या वर आमदार आहेत. त्यांची नावं त्यांनी डिक्लेअर करावी किंवा त्यांनी सांगावं आम्ही मनोज जरांगेसोबत फोटो काढून आमदार झाले नाही असं त्यांनी सांगावं किंवा डिक्लेअर करावं. त्यात आमदार बी आहेत आणि त्यात मंत्री बी आहेत की ज्यांनी जरांगे दादाच्या फोटोचा वापर केला आणि मतं मिळवले आणि ते आमदार झाले. आणि माझं बी जरांगे दादाला एक सांगणं, काय लोक बदनामी करतात, जरांगे दादांनी निवडणूक लढवायला पाहिली होती, माघार कशाला घेतली, हे घेतलं ते घेतलं, असा असंख्य आरोप त्यांच्यावर त्या माणसावर होते. तो माणूस कसं सहन करतो त्यांच्या त्यांच्या आत्म्याला माहिती आहे. अरे बाबांनो, ही मताची चोरीचा परवाचा तुम्ही राहुल गांधीचा व्हिडिओ बघा, ही ईव्हीएमचे सगळे मॅटर बघा. अशा या मॅटरमध्ये जर आपले सगळे आमदार पडले असते तर आपली बदनामी झाली असती का नाही? उलट झालं गेलं तेच चांगलं म्हणायचं आणि आपण लढवून आपल्याला आरक्षण मिळवायचं. हा काय कुठला राजकीय विषय नाही किंवा कुठला हा दुसरा विषय नाही. हा एका मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि तो त्यांच्या हक्काचा विषय आहे. आणि त्याच म्हणून जरांगेमुळे 76 लाख नोंदी मिळालेत, लक्षात घ्या बंधूंनो. बाकीच्या नोंदी मिळवायच्या असेल तर घरात बसू नका, बाहेर पडा आणि ह्या योद्ध्याला साथ द्या.
जालन्यामधनं जे आहे, अंतरवालीमधनं जे नवनाथ वाघमारे वेळोवेळी टीका करते, तर त्यांचा म्हणजे विरोधच करते तर मनोज जरांगे पाटील यांचा, तर त्यांना काय सांगा?
साहेब, अशा लोकांना महाराष्ट्र टाइम्स एवढं मोठं चॅनल आहे साहेब, महाराष्ट्रामध्ये अख्खा महाराष्ट्र अख्ख्या भारतात महाराष्ट्र टाइम वाचला बी जातो आणि बघितलाही जातो. अशा एवढ्या मोठ्या चॅनलला अशा लोकांची नावं घेऊन साहेब त्यांना वाढवू नका. ते टेंडर दिले, छोटं मोठं टेंडर दिले लोक आहेत ते बदनामी करण्यासाठी, अशा लोकांना आपण लक्ष देत नाही साहेब.
लक्ष्मण हाके यांच्याकडे कसं बघता? कारण ते आता ते पण ओबीसी एक समांतर आरक्षण लढा उभा करण्याच्या प्रयत्नात आहेत. तर लक्ष्मण हाके त्यांच्यावर कसं तुमची काय प्रतिक्रिया?
साहेब, या महायुतीने सरकारने लावलेला हा लढा आहे, मराठा वर्सेस धनगर समाजाला लावलेला लढा आहे. मी आतापर्यंत लहानपणापासून साहेब बघत आलो, धनगर समाज हा मराठा बांधवचा लहान भाऊच आहे. खांद्याला खांदा लावून आतापर्यंत मराठा बांधवासोबत लढलेला धनगर समाजच आहे. कधी कुठल्या गावात गेलं साहेब जाणवतच नव्हतं धनगर समाज कुठला आणि मराठा समाज कुठला. तरी महायुती सरकारने लावलेलं एक दिलेलं टेंडर आहे, इकडं मराठा समाजाचं आरक्षण चालू झालं की तुम्ही इकडे चालू करा. त्यामुळे टेंडर घेणारे लोक आहेत, त्यांच्यावर काय मला बोलायचं नाही. ते जरांगे दादाच्या खांद्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
याच्यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटील हे मुंबईला गेले होते आणि नवी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यावेळेस त्यांना एक परिपत्रक दिलं होतं, त्यावेळेस ते देखील फेल झालं. अजून पुन्हा एकदा मराठा समाज पुन्हा नव्याने मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघालेले आहेत. काय होईल, गेल्या वेळेसारखं होईल का आता अजून सक्सेस होईल?
गेल्या वेळेस काय झालं साहेब, मनोज जरांगेची खूप मोठी फसवणूक झाली. दादाने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी GR काढतो म्हणल्यावर दादानी दादाचं मोठं स्वागत करून हे करून दादाची फसवणूक केली की तुम्हाला आम्ही दिलं म्हणून, आणि तो लढा संपला. कारण त्यांना मुंबई जी बंद पडली होती मुंबई चालू करायची होती. मुंबई ही त्यांची आर्थिक राजधानी आहे साहेब, त्यांना मुंबईशिवाय मुंबई बंद पडलं की त्यांचं सगळं घरच बंद पडतंय. त्यामुळे मुंबई बंद पडल्यामुळे त्यांच्यावर प्रचंड प्रेशर होतं, त्याच्यामुळे त्यांनी दादाची फसवणूक केली आणि हा मार्ग त्यांनी काढला. पण त्या महायुती सरकारला माझं सांगणं आहे, तुम्हाला वाटत असेल जरांगे दादा संपला ना आता काय तेवढा लाट येते का तेवढं, तर आता सुनामी आली, लक्षात घ्या. मागच्या वेळेसपेक्षा 3 पट हा मोर्चा मोठा असेल आणि त्याच्यासोबत सर्व बौद्ध बांधव आणि मुस्लिम बांधव आणि धनगर बांधव सुद्धा त्यात सामील आहेत बंधू, हे तुम्ही लक्षात घ्या.
आता ते तुम्ही जे आरोप केला की फोटो काढून जे आहे आमदार झालेले आहेत, ते फोटो काढणारे जे आहेत नेते किंवा मंत्री किंवा आमदार हे अजून सामील होतील का, अजून फोटो काढतील का आणि आले तर काय करणार?
साहेब, कसं आहे, त्यांना आदेश आहेत, जेवढे जास्तीत जास्त लोक तुम्हाला कम करता येईल तेवढं कम करा, जेवढी जास्तीत जास्त बदनामी करायची तेवढं ती बदनामी करा, असे त्यांचे आदेश आहे की लोक शामिल कशी होतील. त्यांना एकच सांगतो, पुढच्या 5 वर्षात हे आलेले निवडून, फोटो काढून आलेले निवडून हे तुम्हाला दिसणार बी नाहीत, ना आमदारकीला ना मंत्रिपदाला, हे कुठंच तुम्हाला दिसणार नाही. तरी शाणे असतील तर आता कमसे कम शामिल व्हायचं नसेल तर कमसे कम शांत घरात बसवा, पण बदनामी करत बसू नये.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील नेते.